नमस्कार.
नमस्कार.
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने विश्वकर्मा पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना लाभ द्यायला सुरुवात झालेली आहे, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले आहेत, त्यांच्यापैकी हे एक आहेत. तर आपण यांच्याशीच बोलूया. तुमचं नाव काय आहे?
बबन त्र्यंबक दोडके.
बरं, तुम्ही कशासाठी फॉर्म भरला आहे?
सुतार कामासाठी.
तुमचं प्रशिक्षण कधी झालं आणि कुठं झालं?
माझं प्रशिक्षण अं, सहा दिवस टाकळी ढोकेश्वरला झालं, तिसऱ्या बॅचला झालं.
अच्छा, तर तुम्हाला प्रशिक्षण संदर्भात माहिती कशी कळली?
हं.
पत्रांनी, पोस्टानी का मोबाईलवर?
नाही नाही, मला डायरेक्ट म्हणजे घरी येऊस तर डायरेक्ट मेसेज म्हणजे पोस्टाने ना सर्टिफिकेटच आलं ना, आणि चार हजार रुपये पण आले.
अच्छा, हे
पाचशे रुपये रोजाने, सहा दिवसाचे तीन हजार आणि हजार रुपये भाडं.
बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्ही जे ट्रेनिंग केलं ते तिथं जे तुमचे सहा दिवस खर्च झाले त्याचे पैसेसुद्धा तुम्हाला मिळाले, प्लस जाण्या येण्याचं आणि खाण्यापिण्याचं सुद्धा पैसे मिळाले.
हं. हा, पैसे मिळाले. हा हा.
बरोबर. आता त्याच्यानंतर पुढं काय झालं?
पुढं परत मला आहे ना आता पंधरा हजाराचं टूल किट येणार आहे सहा महिन्याच्या आत.
अच्छा, तर बरं, ते टूल किटमध्ये काय वस्तू असणार आहे?
त्याच्यात आता ए आणि बी दोन प्रकार असतात बरं का त्यात.
बरं,
त्यातलं मी ए निवडलेलं आहे.
हां हां,
एमध्ये आहे ना ग्राइंडर आहे, कटर आहे, रोटर आहे, इलेक्ट्रिक रंदा आहे, ड्रिल मशीन आहे.
अच्छा, बरं. म्हणजे तुम्ही जे काम करता त्याच्याशी संबंधित जे आहे तेच तुम्हाला मिळतं.
हा हा.
बरोबर. म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी याचा तुम्हाला फायदा होईल.
आणि अं, लाखभर रुपये पण आपल्याला लोन मिळतं ना पाच टक्के व्याजाने.
बरं बरं. मग आता हे लोनची जी प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भात काही आलं का तुम्हाला पुढं?
मॅसेज आलेला आहे मला.
अच्छा,
बँकेतच जाऊन आलो मी.
बरं.
ते म्हणे आम्हाला जशी प्रोसेस येईल त्या त्या पद्धतीने तुम्हाला फोन करू.
म्हणजे तुम्हाला एक लाख रुपये पहिल्यांदा कर्जसुद्धा मिळणार आहे.
कर्ज सुद्धा आहे, व्यवसायासाठी कर्ज आहे.
मग याच्यासाठी कोणत्या कोणत्या जातीमधल्या लोकांना हे आहे?
अं, कुंभार आहे, संभार आहे, अं, परत सुतार आहे, माळी आहे, विणकर, झाडू बनवणारे, ताल अं, आपलं ताला वगैरे हे बनवणारे, असे अठरा आहे ना, अठरा व्यवसाय करणारे लोक आहे तिथे,
हॅलो हॅलो, हा प्रवरा मुलाखत घेतो विश्वकर्मावाले. मी तुम्हाला परत फोन करतो पाच मिनिटात, कॉम्प्युटर समोर गेलो.
म्हणजे जे पारंपरिक व्यवसाय करतात ते.
जे पारंपरिक व्यवसाय करणार आहेत त्यांच्यासाठीच ही योजना महत्त्वाची आहे.
हा, आणि योजनेचा खूप बेनिफिट भरपूर आहे.
मग आता अच्छा अच्छा, बरं. मग देवळाली प्रवरातल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल की कोणी हे फॉर्म भरले पाहिजे?
मी तर म्हणतो भरले तर चांगले. आता मी आहे ना जवळजवळ दहाव्या वर्षापासून सुतारी काम करतोय, त्याच्यामुळे मी भरले आणि तुमचा थोडं सहकार्य लाभलं मला. तुम्ही मला पाठवलं, लगेच मेसेज आला, तुम्ही लगेच मेसेजवर पाठवून दिलं.
नाही, कोणत्या कोणत्या व्यवसायासाठी फॉर्म भरले पाहिजे लोकांनी ते सांगा ना.
कुंभार, चांभार, अं, परत तुमचे हे ब- माळी विणणारे, झाडू बनवणारे, ताला तयार करणारे,
हं? हां, अच्छा अच्छा, बरं बरं.
आणि परत तुमचे लोहार आले त्याच्यात.
म्हणजे थोडक्यात बारा बलुतेदार लोक जे त्यांनी जर फॉर्म भरले तर हे सक्सेस होऊ शकतात, त्यांना लाभ मिळतो.
हा. आणि महिलांसाठी पण आहे ना, शिलाई मशीनचा कोर्स जे आहे ना, न्हावी आले त्याच्यात परत.
अच्छा, बरं बरं बरं. अच्छा, म्हणजे एकंदरीत सर्व लोकांच्यासाठी ही महत्त्वाची योजना आहे.
हम्म.
पी एम विश्वकर्मा योजना जी आहे ती अत्यंत महत्त्वाची योजना आहे.
पी एम विश्वकर्मा योजना.
त्यामुळं देवळाली प्रवरा शहरातील जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी आपल्या सेतू म्हणजे सुविधा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म प्रथमतः भरावा. त्यानंतर भरलेल्या फॉर्मची झेरॉक्स आणि आपल्या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स नगर परिषदेच्या डे एन एल एम विभागामध्ये जमा करावी. सर्व कागदपत्र आमच्याकडे आल्यानंतर आम्ही ते तपासून पुढं जिल्हा उद्योग केंद्राकडे पाठवतो आणि मग जिल्हा उद्योग केंद्र पुढची प्रोसेस करते. या संदर्भात सर्व माहिती त्या संबंधित व्यक्तीला त्याच्या त्याच्या मोबाईलवरच जात असते. म्हणून मोबाईल नंबर हा आधार कार्डला अटॅच असला पाहिजे, मोबाईल नंबर हा बँक खात्याशी अटॅच असला पाहिजे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट या पी एम विश्वकर्मा योजनेमध्ये आहे. तेव्हा सर्वांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा अशी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने विनंती आहे.